दोंडाईचा येथील रहिवासी असलेल्या एका दुचाकी चोरट्याला एम I D C पोलिसांनी जळगाव शहरातील सुप्रीम कॉलनी परिसरातून अटक केली असून त्याच्याकडून चोरीच्या पाच दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. तसेच त्याला न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. फैयाज शकूर मनियार, राहणार सुप्रीम कॉलनी, जळगाव असे त्याला अटक केली आहे. फैयाज हा दोन ते तीन महिन्यांपासून वास्तव्यास असून तो काहीच कामधंदा करीत नसून त्याच्याकडे चोरीच्या मोटरसायकली असल्याबाबतची गुप्त माहिती पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून त्याचे मागावर मागील आठ दिवसांपासून टीम तयार करून त्याचा शोध घेत होते, परंतु फैयाज मनियार हा मिळून येत नव्हता. फैयाज मनियार हा जळगाव शहरात असल्याची गोपनीय बातमी मिळाल्यावरून गुन्हे शोध पथकातील अंमलदार त्यांनी त्याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याची न्यायालयाने तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली. पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान त्याचेकडून खालील वर्णाचा हस्तगत करण्यात आलेला आहे. पंचवीस हजार रुपये किंमतीची हिरो कंपनीची पॅशन प्रो, पंचवीस हजार रुपये किंमतीची होंडा ॲक्टिवा स्कूटर, वीस हजार रुपये किंमतीचे हिरो कंपनीची सिल्वर रंगाची फॅ फॅशन प्रो, चाळीस हजार रुपये किंमतीची हिरो कंपनीची मोटरसायकल आणि पंचवीस हजार रुपये किंमतीची हिरो कंपनीची सुपर स्प्लेंडर, एक लाख पस्तीस हजार रुपये किंमतीचा पाच दुचाकी मिळून आल्या. याबाबत M I D C police station हद्दीतून दोन मोटरसायकली जळगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील आणि एक मोटरसायकल ही दोंडाईचा येथील आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोलीस पोलीस निरीक्षक बबन आव्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक जगदाळे, सहाय्यक फौजदार Atul Vanjari, police head constable Dattatray Badgujar, Ganesh Sirsade, Sachin Patil, police constable Nana Tayde, Lalit Narkhede, Kiran Patil, महिला अंमलदार राजश्री बाविस्कर यांनी केली आहे. जळगाव शहरातून शाहीर तेलीची रिपोर्ट, बीके टाइम्स न्यूजसाठी.